शहापुरात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे भात पिकांचे सरसकट नुकसान झाले असून बुधवारी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन भात पिकांची पाहणी केली. शहापूर तालुक्यात गेली आठवडाभर हातातोंडाशी आलेली भात पिके कापणीला आली असल्याने शेतकऱ्यांनी पिके कापून शेतात तसेच खळ्यामध्ये आणून ठेवली असताना परतीच्या अवकाळी पावसाने अचानक थैमान घातले होते. त्यामुळे पूर्ण पिकांचे नुकसानी झाले. पीक शेतात तरंगू लागली. शेतकऱ्यांवर भविष्यात उपासमारीची वेळ येणार आहे. या सर्व गंभीर परिस्थितीचा विचार करून बळीराजाला आधार देण्यासाठी स्वतः खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी शहापूर तालुक्यातील आवरे, कांबारे, लेनाड, अंदाड यासारख्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी केली. तसेच तालुक्यातील सर्वच शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले असून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा असे निवेदन तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना खासदार म्हात्रे यांनी दिले आहे. सर्वच शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून भविष्यात या शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून त्यांना तात्काळ मदतीची देखील मागणी करण्यात आली आहे. यावेळी खासदार म्हात्रे यांच्यासोबत जिल्हा अध्यक्षा विद्याताई वेखंडे, जिल्हा समन्वयक संतोष शिंदे, तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे, तहसीलदार परमेश्वर कासुळे, गटविकास अधिकारी राठोड, कृषी अधिकारी विलास झुंजारराव व आदी शासकीय अधिकारी उपस्थित होते.